नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज जी परंपरा आजऱ्या गावात चालत आलेली आहे ती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत लिंगायत समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
गेली अनेक वर्षापासून म्हणजे आमच्या पूर्वजापासून ही लिंगायत समाजातर्फे कार्तिक लावण्याची पद्धत चालू आहे. आमच्या समाजातर्फे म्हणजे इथं महादेवाचं मंदिर आहे, राम मंदिर आहे, हनुमानांचं मंदिर आहे. येथे कार्तिक लावण्याची पद्धत फार पूर्वापासून चालत आलेली आहे. तर आमच्या समाजातर्फे काय केलं जातं की बाबा घरपती पीठ वगैरे देऊन म्हणजे भाकऱ्या वगैरे बनवल्या जातात. त्यानंतर इथं झुणका वगैरे बनवला जातो. त्यानंतर अगोदर पूर्वीपासून म्हणजे लाकडं वगैरे गोळा करून पूर्वीचे लोक दुपारपासूनच याची तयारी करत असत. सध्या जरा म्हणजे लाईटची वगैरे सोय झाल्यापासून आम्ही उशिरा येतोय, पण पूर्वी कसं होतं, सोयी नव्हत्या गाड्यांच्या वगैरे, मग ते पूर्वी चालत वगैरे येत असत. आता गाड्यांची वगैरे सोयी पण असल्यामुळं सर्वजण गाड्याने वगैरे येतात आणि
बरोबर.
महिला पण येतात.
महिला पण सध्या यायला लागलेत. आणि इथलं पाण्याचं एक वैशिष्ट्य आहे की बाबा इथला झुणका फार रुचकर होतो. आणि ह्याचा उद्देश असा आहे की बाबा समाज एकत्र यावा, हा एक इथं उद्देश ठेवून हे पूर्वजांनी पूर्वापासून ही पद्धत चालू ठेवलेली आहे.
बरोबर. तरी किती हां
आणि ती आम्ही परंपरा चालू केली,
आणि त्याच
चालू ठेवलेली आहे?
चालू ठेवली.
पद्धतीने आम्ही पण ही गेली आमच्या इथं आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आम्ही ही पद्धत चालू ठेवलेली आहे.
पुढे पुढे चालू.
तरी किती वर्षापासून चालत आलेली आहे परंपरा?
ते काय सांगू शकत नाही.
ते बऱ्याच वर्षापासून चालू आहे.
सांगू शकत नाही. हां
तर ते काय
तीन चार पिढ्या झाले असतील, ते
हां, होय काय?
आमच्या आजोबा असल्यापासून चालू आहे.
पूर्वीपासून आले ना.
हां हां हां.
त्यावेळा आम्ही लाकडं वगैरे गोळा करून हे
आम्हाला माहीत पण नाही, त्यावेळी आम्ही लहान होतो, एवढं एवढं होतो.
अच्छा.
करत होतो.
हां, बरोबर.
इथलीच लाकडं गोळा करतो.
साधारण किती लोक असतात?
साधारण 300-400 लोक असतात.
तरी 200-250, 300, 300-400 लोक.
300-400.
पेठेतल्या सर्व लोकांना आम्ही बोलवतो, त्याशिवाय कोण
अच्छा, हां.
आणि बाहेरचे पण लोक येतात आमचे, हे सोडून, समाज
इतर मात्र
बरोबर बरोबर
सोडून बाहेरचे पण लोक येतात.
येत असत.
बरोबर. अच्छा, हां. ओके. आणि काय सांगणार?
आणि इथलं म्हणजे कसं रोज नियमित घरात जर 1-2 भाकऱ्या खात असतील हे तर 4 भाकऱ्या खातोय, कारण काय ते
हां. बरोबर. 4-5 खातातच.
नाही, इथलं वैशिष्ट्य आहे ते
इथे ते वैशिष्ट्यच आहे.
वैशिष्ट्य
बाहेरचं एक
ते
आणि चव वेगळी.
निसर्गाचं
हां, बरोबर.
हवामानाचं पण हे आहे म्हणा, इथल्या वातावरणाचं पण असते.
हां, फरक पडतोय.
आणि इथला झुणका इतका रुचकर होते की नाही पाण्याच्या गोळामुळं,
हम्म, हम्म, बरोबर.
पाण्यामुळं.
तर 2 भाकऱ्या खाणार 4 भाकऱ्या खाते असं आहे.
4 खातात. बरोबर बरोबर.
जय मंगलम जय नम पार्वती पते शिवार हर महादेव.
जय मंगलम, जय मन पार्वती पतेश्वर महादेव. जय श्रीराम. हे रामतीर्थ हे श्रीराम इथे येऊन गेल्यापासूनचं एक पवित्र स्थान आहे. आमच्या आजरेकरांचा एक अभिमानाचं एक जागृत स्थान आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही आहे. गेले 30 वर्ष मी आल्यापासून पाहते की सर्व आमचे वाणीगल्लीय आमच्या लिंगायत समाजाचे किंवा सर्व समाज बांधव इथं रामतीर्थमध्ये कार्तिक महिन्यात इथं येतात आणि छान हिरण्यकेशी नदीकाठी टिपूर चांदण्यामध्ये हे लावतात, कार्तिक लावतात, म्हणजे मेणबत्ती असो किंवा तेल लावून आपल्या पणती दिवे लावलेले असो.
दिवे.
आणि त्याच्यामध्ये आमच्या माझ्या आठवणीतील एक विसू काका कुरुणकर म्हणून होते, अतिशय सुंदर झुणका बनवायचे आणि आम्ही बायका सगळ्या भाकऱ्या वगैरे आम्ही बनवून द्यायचो. हे आतापर्यंत सर्व पुरुष मंडळी वगैरे येत होती, पण गेले 2 वर्ष झालं आम्ही महिलाही सहभागी होत आहोत. मागच्या वर्षी आम्हाला कुणाला जास्त कळालं नाही, जमलं नाही, पण आल्यावर खूप सुंदर ऐकलं की खूप छान वाटतंय, एक वेगळा अनुभूती आहे, एक वेगळा अनुभव येतो.
या वर्षी सगळं
त्यामुळं आम्ही ह्या वर्षी सर्व महिला सहभागी झालोय आणि खरंच खूप छान वाटलं आम्हाला.
इथे येऊन देवाचं भजन, आरती.
आणि आता विकी बनवतात झुणका, पण छान वाटलं, टेस्ट वगैरे चांगली वाटली. झुणका भाकरी कार्यक्रम म्हणजे काय हे आम्हाला ह्या वर्षी पूर्ण कळालं.
ते येऊन एक हा अमृत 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 असल्यासारखं आहे.
हा.
अमृत असल्यासारखं आहे.
का कसा झालाय? कोण बनवलाय? यंदाचा झुणका कसा झालाय काका?
एक नंबर, एक नंबर झालाय.
झुणका कसा झालाय काका?
एक नंबर.
झुणका कसा झालाय? अण्णा, यंदाचा झुणका कसा झालाय? जरा रिव्ह्यू द्या तुमचा.
कसं कसं वाटतंय? चवीला कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर.
या खायला. ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा आणि कमेंट करून सांगा हा ब्लॉग कसा झाला आहे. आणि आवडलं तर नक्की सगळ्यांना पाठवा, जेणेकरून आपल्या ह्या परंपरा जोपासण्याचं काम ह्या चॅनलद्वारे, मायाद्वारे आणि आपल्या सगळ्या आजऱ्याद्वारे हे होत आहे. आणि आजऱ्याची बरीच माहिती आपल्या चॅनलवरती आहे. मी जिथं आहे हा जो कार्यक्रम झाला रामतीर्थ, त्याची पण पूर्ण माहिती या चॅनलवरती तुम्हाला भेटेल. वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या परंपरा ज्या आहेत त्या जोपासण्याचं काम आपण करत आहोत. भेटू आपण दुसऱ्या विषयावर, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.